शेतकऱ्यांसाठी 5 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती जी आहे ती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कापूस व्यापाऱ्याकडे नोटा छापायची मशीन, चुकारे न देता झालेला पसार, 9 जणांना अटक, अनेक कारनामे समोर. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर भागात शेतकऱ्यांचा कापूस घेऊन चुकारे न देताच पोबरा करणाऱ्या कापूस व्यापारी व त्याच्या साथीदारांचे कारनामे पोलिसांनी उघडकीस आणलेले आहेत. तर तपासात या व्यापाऱ्याकडे 20 लाख रुपये किमतीच्या नोटा छापायची मशीन आढळली आहे. तसेच त्याने अनेक ठिकाण स्तरावर मालमत्तेच पैसे गुंतवल्याचे समोर आलेले आहे. याबाबत पोलीस अधीक्षक सुनील कडसाने यांनी माहिती दिलेली आहे. तर शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करून चुकारे न देणाऱ्या व्यापाऱ्यांविरुद्ध 30 नोव्हेंबर 2023 रोजी मलकापूर पोलिसात अतुल मधुकर पाटील व 42 शेतकऱ्यांनी कुंड बुद्रुक तालुका मलकापूर यांनी तोंडी फिर्याद दिलेली होती. त्यावरून पोलिसांनी तपासाला जी आहे ती सुरुवात केलेली होती. त्यावरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केल्यानंतर गुन्हा दाखल झाला व त्यावेळी अपहाराची रक्कम 20,58,000 रुपये होती. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील बातमी आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी अजून जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर 82 लाखांचा मुद्देमाल जे आहे ते मुद्देमाल जप्त करण्यातही आलेला आहे. विमा कंपनी प्रशासनाकडून फळपीक विमाधारक बेदखल, अडचणी दूर करण्याची मागणी, जळगावात 14 रोजी बैठक. तर शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये 2022-23 मध्ये हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी झालेल्या 44 हजारांपेक्षा अधिक केळी विमाधारक विविध अडचणीत होते. तर त्रुटी यामुळे परतावे मिळालेले नाहीत. या प्रश्नावर आतापर्यंत तीनदा मोठे आंदोलन झालेले आहेत व परंतु त्याची दखल विमा कंपनी प्रशासनाने न घेतल्याने प्रशासनाचा गुंता कायम आहे. शेतकऱ्यांनी शुक्रवारी देखील पुन्हा मोठे आंदोलन केले. त्यानंतर प्रशासनाने बुधवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीला अग्रणी बँक, नाबार्ड, भारतीय कृषी विमा कंपनी, पाल तालुका रावेर व मुरादाबाद या ठिकाणी जळगाव येथील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रतिनिधींना बोलविण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना नुकसानग्रस्तांचे लवकरच मिळणार पैसे. तर शेतकरी मित्रांनो, त्याबाबत काय अपडेट आहे चला जाणून घेऊयात थोडक्यात. 2023च्या नोव्हेंबर महिन्यात मान्सूनोत्तर पावसामुळे परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील 4,79,412 शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी 218 कोटी 67 लाख 24 हजार रुपये निधी वितरणास महसूल आणि वन विभागाने मंजुरी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील 580 गावांमधील 2,31,787 आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या 95,053 हेक्टरवरील पिकांचे 33%पेक्षा जास्त नुकसान झालेले आहे. हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकऱ्यांच्या 1,23,164 हेक्टरवरील पिकांचे 33%पेक्षा अधिक नुकसान झालेले आहे. तर आता जी आहे ती परभणी जिल्ह्यासाठी 130 कोटी 80 लाख 59 हजार रुपये आपल्याला जे आहे ती मदत पाहायला मिळत आहे. तर हिंगोली जिल्ह्यासाठी 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये मदत निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता इतर जिल्ह्यांबाबतही अपडेट जे आहे ते आपल्याला पुढे पाहायला मिळेल. बटाटा 500 ते 1850 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यामध्ये शुक्रवारी बटाटा किमान 500 ते कमाल 1850 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. बटाटा अकलूजमध्ये किमान 1400 ते कमाल 1800 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये. सोलापुरात किमान 600 ते कमाल 1850 तर सर्वसाधारण दर 1500 रुपये पाहायला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अकोल्यात किमान 1000 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. नाशिकमध्ये किमान 750 ते कमाल 1500 तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. तर जळगावमध्ये किमान 700 ते कमाल 1500 तर सर्वसाधारण 11,000 रुपये व धाराशिवमध्ये किमान 500 ते कमाल 1500 आणि सर्वसाधारण 1000 रुपये. पुण्यामध्ये किमान 1000 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण 1350 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बटाट्याच्या दरात सद्यस्थितीला तरी आपल्याला जे आहे ते अशा प्रकारे बाजारभाव पाहायला मिळत आहेत. आमदार गणपत गायकवाड यांना अटक. कल्याण पूर्वचे भाजप आमदाराचा पोलीस ठाण्यात गोळीबार, शिंदे गटाचे शहराध्यक्ष जखमी. कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी रात्री उशिरा शिंदे गटाचे कल्याणचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर हिल लाईन पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांच्या दालनात गोळीबार केला. या गोळीबारात महेश गायकवाड गंभीर जखमी झालेले असून त्याचा साथीदार थोडक्यात वाचला आहे. दरम्यान आमदार गायकवाड यांच्यासह दोन जणांना अटक करण्यात देखील आलेले आहे. शनिवारी सायंकाळी उशिरा न्यायमूर्ती ए. ए. निकम यांच्यासमोर सुनावणी सुरू होती. तर जमिनीच्या वादातून झालेल्या या घटनेनंतर शहरामध्ये प्रचंड तणाव असून दोन्ही गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस स्टेशन समोर जमा झालेले, तणाव निर्माण झालेलाही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पोलिसांनी गायकवाड यांच्यासह अन्य दोन आरोपींना सुरक्षेच्या कारणास्तव व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्याची पोलिसांची मागणी आहे व उल्हासनगर न्यायालयाने अमान्य केले आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश जे आहे ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना दिलेले असून या प्रकरणाचा तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. केवायसी केली पण निम्म्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीची रक्कम जमा होणार कधी? शेतकरी झाले हवालदिल. यावर्षी अतिवृष्टीमुळे खरीप पिकांच्या उत्पादनात घट झाली, लागवडीचा खर्च निघाला नाहीये. अतिवृष्टीच्या वाढीत न्याय नाही, शेतकऱ्यांना न्याय जे आहे ते मिळालेलं नाहीये, तर रक्कमही सुद्धा मिळालेली नाहीये. सेतू केंद्रावरून केवायसी करिता चकरा माराव्या लागत आहेत व यावर्षी अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान झाले, शेत पूर्णपणे खरडून गेले. आता अतिवृष्टीच्या यादीत नाव नाही. सर्वे करताना क्षेत्र कमी दाखवले व चौकशी समितीला विचारले असता शासनाने आदेश प्रमाणे सर्व होत आहे असे सांगितले. तर यावर्षी अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे जे आहे ते नुकसान तर झालेलेच आहे. शासनाने अतिवृष्टी रक्कम जाहीर केली आणि क्षेत्रफळ कमी दाखवले. अद्याप अतिवृष्टीच्या यादीत जे आहे ते भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे नाव नाही असं जे आहे ते शेतकऱ्यांकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी प्रक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. शेअर मार्केट बाबत मोठी बातमी जर पाहायला गेलं, आता स्टॉक मार्केट बाबत जर पाहायला गेलंच तर 792 वरून आपटत 1 रुपयावर आला हा शेअर. आता सातत्यानं देतोय बंपर परतावा. 10 फेब्रुवारीला मोठी बैठक. तर आपण पाहायला गेलं तर अनिल अंबानींच्या बहुतेक कंपन्या कर्जात बुडालेल्या आहेत. यामुळे यांचे शेअर्स देखील वाईट परिस्थितीतून जात आहेत. टेलिकॉम कंपनी रिलायन्स कम्युनिकेशन्स लिमिटेडची हीच परिस्थिती आहे. या कंपनीच्या शेअरची किंमत 2 रुपयांपेक्षा कमी असल्याचं पाहायला मिळत आहे. तर शेअरचा परफॉर्मन्स रिलायन्स कम्युनिकेशन्स लिमिटेडच्या शेअरला शुक्रवारी अर्थात आठवड्याच्या शेवटच्या व्यवहाराच्या दिवशी अप्पर सर्किट लागलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, रोजच्या रोज शेतकऱ्यांसंबंधीच्या बातम्या व इतरही बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज तुम्हाला अशा प्रकारे बातम्या पाहायला मिळतील. धन्यवाद.